मी कळकळीची एक ज्येष्ठ नागरिक म्हणून आपल्याला अशी विनंती करेल की ह्याचं हिअरिंग तुम्ही क- आता करावं. आता आम्हाला उत्तराची गरज नाही आहे. तुम्ही उत्तर म्हणजे कसं झालं एका बाजूने आणि तुम्ही आम्हाला त्याचं सॅटिस्फॅक्शन करणार. आम्ही जे प्रश्न दिलेत, आम्हाला आमचं म्हणणं आहे की झाडं तोडू नये, तर त्याच्या बाबतीत तुम्ही काय ठरवलं हे आम्हाला सांगावं, अशी आमची विनंती आहे. बरोबर आहे सर?
एक एक जण सुरू करूया आपण आणि त्यांनी विनंती केली आहे त्याप्रमाणे आपण सुरू करूया.
नाही पुष्कर सर, माझं काय म्हणणं आहे, यांनी ऑलरेडी जर काय अध्ययन केलं त्यांना सांगू द्या ना त्यांचं काय उत्तर आहे.
हो.
नाहीतर.
आणि जर तुमच्याकडे एक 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 आणि आणि तुम्ही इथे आत्ता सुद्धा पाहिजे तर हे डिस्क्लोज करू शकता की कदाचित आमच्याकडे पूर्ण आकडेवारी नाहीये किंवा ते सगळ्याचं आम्ही डिटेलमध्ये.
Yes role. काय सांगणार आज इकडे सर्व पर्यावरण प्रेमी?
हो हो पर्यावरण प्रेमी नाही आहोत आम्ही, आम्ही साधेच नागरिक आहोत, साधे नागरिक.
नागरिक होत.
आज इथे आम्हाला बोलवलं होतं पीसीएमसीच्या गार्डन डिपार्टमेंटनी आणि इथे जे वृक्षतोडीसाठी हरकत घ्यायला म्हणून बोलवलं होतं. तर आम्ही जे सगळे आहोत, आम्ही काही कुठले वेगळे नागरिक आहोत, पर्यावरणवादी आहोत किंवा कुठल्या संस्थेचे आहोत असे नाही. आम्ही सामान्य नागरिक आहोत ज्यांना आपला स्वच्छ श्वास घेण्याची आवश्यकता आहे, ज्यांना स्वच्छ हवा पाणी हवं आहे, असे आम्ही सामान्य नागरिक इथे आलो होतो. आणि त्यांनी असं म्हणलंय की त्यांनी अजून एकही झाड कापायला परवानगी दिली नाही. हे जे सगळं चाललंय हे नदी सुशोभीकरणाच्या नावाखाली चाललंय. पण आता मी तुम्हाला एक फोटो दाखवते, हे पहा, हे झाडं कितीतरी ठिकाणी ऑलरेडी त्यांनी शेकडो हजारो झाडं कापलेली आहेत. हे मी एक आणलं, याचा अर्थ एकाच ठिकाणी असं नाहीये, खूप ठिकाणी त्यांनी झाडं ह्याच्या आधीच कापून आर एफ डी म्हणजे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं काम चालू केलेलं आहे. असं नाहीये की त्यांनी काय आत्ता ते नोटीस काढतात, पण त्यांनी काम ऑलरेडी चालू केलंय. दुसरं म्हणजे हजारहून जास्त झाडं काढणार, बावीसशेहून जास्त ते ट्रान्सप्लांट करणार, त्याचं त्यांनी डॉकेटमध्ये लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड काही लोकेशन दिलं नाही. आणि आठ दिवसाची नोटीस, आठ दिवसामध्ये सामान्य नागरिक कुठे कुठे फिरणार आणि शोधणार आणि कसं कसं काय ऑब्जेक्शन देणार. तर त्यांनी निदान तीन हजार झाडांचा प्रश्न असेल तर तुम्ही निदान दोन महिने द्यायला पाहिजे. आणि प्लस त्यांनी त्याची जागा कुठली ते दिलेलंच नाहीये, त्याच्यामुळे ते मुळात ते डॉकेट आहे ते चुकीचं डॉकेट आहे. आता तुम्हाला दुसरं एक सांगायचं की त्यांनी हे जे आम्हाला बोलवलं की वृक्षतोडीची हरकत म्हणून बोलवलं, ही वृक्षतोडीची हरकत म्हणणंच चुकीचं आहे. कारण हे फक्त वृक्ष आहेत का, हे काय कुठल्या सोसायटीमधले रस्त्याकडेची झाडं आहेत का? नाही, हे अख्खं जंगल आहे. तुम्ही बघा की कुठल्याही तुम्ही अभ्यासक तज्ज्ञ लोकांना विचारलं तर ते म्हणतील की हे जंगल आहे, इथे वृक्ष आहेत, वेगळ्या वेगळी महत्वाची गवत गवत आहे, छोटे छोट्या वनस्पती आहेत, पाणथळ जागा आहेत, साप आहेत, बेडूक आहेत, कासवं आहेत.
दीडशे प्रकारचे पक्षी आहेत, त्यामुळे आम्हाला तिथे मोर दिसलेले आहेत, आम्हाला तिथे हेरॉन्स दिसलेले आहेत, धनेश दिसलेले आहेत, किंगफिशर, हे सगळे दिसतात. तर त्याच्यामुळे हे जंगल आहे, तर त्यामुळे तुम्ही हे निर्वनीकरणाची सुनावणी घ्यायला पाहिजे, वृक्षतोडीची सुनावणी म्हणणं चुकीचं आहे. आता मी तुम्हाला अजून हे दाखवते, हे जे दिसतोय हा डेटा, हा आम्ही सामान्य माणसांनी जाऊन व्हॉलंटिअर सर्वे केला, आम्हाला कोणी नवा पैसा दिलेला नाही आहे. आम्ही व्हॉलंटिअर लोकांनी पुष्कळ शेकडो लोकांनी सर्वे केला आहे, विद्यार्थी आणि इतर लोकांनी, आणि आम्ही झाडं दाखवली. आता ही झाडं नदीच्या जवळची आहेत, हिरवी जी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ती झाडं ते ठेवणार आहेत आणि जी निळी दिसत आहेत ती ट्रान्सप्लांट करणार. तर ही हिरवी झाडं पाण्याच्या एवढ्या जवळ आहेत, तुम्ही जर इथं तटबंध बांधणार असाल एम्बँकमेंट, तर कसं काय शक्य आहे हो ही झाडं तुम्ही ठेवणार आहे? म्हणजे तुमच्या ह्याच्यावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? तर असे पुष्कळ प्रश्न आहेत. दुसरं म्हणजे असं आहे की तुम्ही असे झाडं वेगळी बघू शकत नाही, त्यांनी तो सगळा प्लॅन दिसला पाहिजे की ते कुठे बांधकाम करणार, कसं बांधकाम करणार, मग त्यातलं हे झाड कसं जाणार, ते कसं, त्याचे लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड सहित सगळं दिल्याशिवाय नागरिक कसं काय ह्याच्यावर सांगणार? तर त्याच्यामुळे ह्या ही सगळी प्रोसेस चुकली आहे. त्यामुळे आजची आमची मुख्य मागणी हे होती की हे जे आता तुम्ही डॉकेट काढले आणि नोटीस काढली आहे हे सगळं बाद करा, नव्याने सगळी नोटीस काढा, सगळे डिटेल्स द्या आणि पुन्हा सुनावणी घ्या. ही आजची सुनावणीच रद्द करण्याची आवश्यकता आहे.
ठीक, नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्राजक्ता महाजन.
ॲडव्होकेट मैत्रेय घोरपडे. आजची जी जनसुनवाई होती ती अतिशय खूप एक गंभीर विषयावर घेतली गेली आणि आम्ही जे आक्षेप मांडले ते त्याला अनेक दिवस झाले. एक आठवडापूर्वी आम्ही आक्षेप मांडले. ही जन जनसुनवाई होती ती त्यांची काय, त्यांचं काय ह्याच्यावर मत आहे अधिकाऱ्यांचं, हे ऐकण्यासाठी होतं, पण त्यांनी काही त्यांचं मत दिलं नाही. आम्ही अनेक कायदेशीर त्रुटी जे आहेत ते त्यांच्या समोर मांडले, त्यांचं त्यांच्यावर काही म्हणणं नव्हतं. आमचं असं म्हणणं आहे की ह्या प्र प्रकल्पासाठी तीन हजार पेक्षा अधिक झाडे कापली जाणार आहे, त्याचं तुम्ही कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन कुठे करणार आहे हे तुम्ही सांगितलं नाहीये. किती ठिकाणी तुमचं कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन होणार आहे, किती झाडांचं होणार आहे ह्याच्या ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती दिली नाहीये. त्यासाठी किती रक्कम तुम्ही देणार आहे ह्याची काही माहिती दिली नाहीये. हेरिटेज ट्रीज जे आहे, जे वारसा झाड आहेत आपले पन्नास वर्षापेक्षा अधिक अनेक अशी झाडं आहेत, त्यांचं स्पेशल एक एक प्रक्रिया असते कायदेशीर, त्याचं पण काही कम्प्लिटली त्यांनी उल्लंघन केलंय. अनेक असे कायदेशीर त्रुटी होते जे आम्ही त्यांच्या समोर मांडले, पण सरांचं जे ट्री ऑफिसर होते त्यांचं ह्यावर काही म्हणणं नव्हतं. ते फक्त परत परत हेच म्हणत होते की आम्ही हे सगळे सजेशन्स घेऊ, सगळे नोंदवले जात आहेत, आम्ही ह्याच्यावर अजून विचार करू. आमचं असं म्हणणं होतं की आम्ही ऑलरेडी हे ऑब्जेक्शन्स तुम्हाला वाया ईमेल वाया लेटर पोहोचवले आहेत, तुम्ही आतापर्यंत त्यावर विचार विमर्श का केला नाहीये? आणि जर केला नाहीये तर आम्हाला कशाला बोलवतायत, आमचा वेळ कशाला वाया घालवतायत? आम्ही परत परत तेच विषय तुमच्याकडे मांडतो. आम्ही परत परत कोणताही डॉकेट असो आम्ही तेच सांगतो की तुम्ही कायदेशीर प्रक्रिया ज्याचं पालन करत नाहीये, पण तरी तुम्ही येऊन असं म्हणता की नाही आम्ही सगळे जे काय आमची प्रक्रिया आहे ते आम्ही त्याचं पालन केलंय. याला काय अर्थ आहे?
किती आतापर्यंत झाडं तोडण्यात आले?
ऑलरेडी हजारपेक्षा झाडं तोडली गेली आहेत पिंपरी साईडला, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही एकही झाड बेकायदेशीरपणे तोडलं नाहीये.
पिंपरी साईडला.
आम्ही त्यांना पुरावे दाखवले की हे बघा हे झाड आहे, तर ते म्हणतात ठीक आहे आम्ही ह्याच्यावर विचार करू. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही कायदेशीर उल्लंघन तुम्हाला दाखवतोय, ह्याच्या पुढे तुम्हाला काय विचार करायचा आहे? आम्ही जर स्पष्टपणे सांगतोय की हे हे ही कायद्याची तरतूद आहे, ह्याचं उल्लंघन झालंय, तुमचं काय मत आहे? त्यांचं काही मत नाही यावर. आम्ही परत परत तेच विषय त्यांच्यासमोर मांडले. अनेक लोकांनी अनेक विषय सांगितले की कसे हे कायदेशीर उल्लंघन आहे, not only Maharashtra trees ऍक्टचं उल्लंघन, फॉरेस्ट ऍक्टचं उल्लंघन आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन झालंय, त्यावर पण त्यांचं काही म्हणणं नव्हतं. आमचं असं मत झालंय सर की आता हे नुसतं हे हिअरिंग ऑर्गनाईज करतात नुसतं दाखवायला की आम्ही हिअरिंग ऑर्गनाईज करतोय, ह्याचं काही पुढे होत नाही. ह्यांना जे करायचं ते तसंच करतात आणि आम्ही मूर्खासारखे परत परत येतो. आमचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला आमचे जर मतं सिरियसली घ्यायचे नाही तर कशाला ऑब्जेक्शन करता, कशाला आमचे मत आम्ही इतकं आमचा वेळ देऊन इथे येतो. मंडे सकाळी ते एकतर ऑर्गनाईज करतात, लोक आपले का आपले कामं वगैरे सोडून इथे येतात, त्यांचं त्यांना काही त्यांना वाटत नाही की आता लोक आली तर काहीतरी आपण त्यांना महत्वाची माहिती देऊ, असं कधी होतच नाही. आज पण नाही झालंय, आज पण परत तोच विषय की आम्ही या विषयावर विचार करू. आम्ही त्यांना प्रत्यक्ष विचारलं की तुम्ही सदस्य सचिव आहात ट्री अथॉरिटीचं, तुमचं काय मत आहे यावर? काही मत नाही. आमचं असं सर आता एक स्पष्ट म्हणणं होतं की तुम्ही हे डॉकेट रद्द करा, ह्याच्यात अनेक त्रुट्या आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला काही जस्टिफिकेशन देता येत नाही, तुम्ही रद्द करा. तरी त्याच्यावर त्यांना त्यांचं काही म्हणणं नव्हतं. आम्ही आम्ही स्पष्ट मागणी आहे सर की हे डॉकेट तुम्ही बेकायदेशीरपणे तयार केलं, ह्याला रद्द करा, ह्याच्या पुढे काही कारवाई तुम्हाला जे करायचे ते करा, पण आधी रद्द करा.
काय मागणी काय करतात?
तुमचे रेकमेंडेशन काय हे ते सदस्य सचिव आहेत ट्री अथॉरिटीचे, त्यांच्याकडे अधिकार आहे रेकमेंडेशन देण्याचा की हे चुकीचं डॉकेट तयार केलं गेलंय. एक तर जे महत्वाचे जे लोक असतात, जे निर्णय देऊ शकतात, जे उत्तर देऊ शकतात, ते कधी हजर नसतात. तर आम्हाला उगाच मूर्ख बनवण्याचा हे ही प्रक्रिया चालू आहे सर, आणि आम्ही आता आम्ही खूप त्रस्त झालोय. आम्हाला एक स्पष्ट उत्तर हवंय की हे डॉकेट कायदेशीर आहे की नाही. आमचं आम्ही अनेक मुद्दे मांडले, आम्ही सांगितलं की हे बेकायदेशीर आहे, त्यांचं त्यावर काही उत्तर नव्हतं. आम्ही तुमच्या मार्फे त्यांना एक रिक्वेस्ट करतो की हे डॉकेट आत्ताच्या आत्ता रद्द करा, यापुढे एकही झाड पडलं नाही पाहिजे. प्रॉपर जी प्रक्रिया आहे त्याच्या अनुषंगाने तुम्ही डॉकेट तयार करा, परत सुनवाई ऑर्गनाईज करा, आम्ही परत येणार, पण ही डॉकेट च्यावर काही अंमल व्हायला नाही पाहिजे, एकही झाड पडलं नाही पाहिजे.
हा सर. सर काय सांगणार, आज सुनावणी होती, सर्व नागरिकांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं, काय निर्णय घेण्यात आलेला आहे?
नदी सुधार प्रकल्प जो आहे तो आपण तीन टप्प्यामध्ये राबवत आहोत आणि त्या तीन टप्प्याच्या अनुषंगाने पर्यावरण विभागानं उद्यान व वृक्ष संवर्धन विभागास उद्यान व वृक्ष संवर्धन विभागास जो प्रस्ताव देण्यात आला होता त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जी काही त्या तीन टप्प्यामध्ये येणारी जी काही झाडं आहे त्या झाडाची संख्या, मग त्यामध्ये झाडं किती क कट होणार आहेत, किती झाडांचं पुनर्रोपण केलं जाणार आहे, त्याचबरोबर किती झाडांचं किती झाडं वाचवली जाणार आहे, याबाबतचा जो काही सर्वे जो आहे तो जॉईंट सर्वे हा पर्यावरण विभाग व उद्यान विभागाने केला. त्या अनुषंगानं त्यामध्ये त्या सर्वेमध्ये एक हजार नऊ झाडं त्या टप्प्यामध्ये येत असल्यामुळं आणि त्यामध्ये ते एक हजार नऊ झाडं कट होणार आहे, परंतु ती एक हजार नऊ झाडं जी आहेत त्यातली बहुतांश झाडं ही इन्व्हेजिव्ह म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो की जे परदेशी झाडं आहेत ज्याचा देशी वृक्षांवरती किंवा देशी जातीवरती त्याचा परिणाम होतो, म्हणून त्यातली बहुतांश झाडं परदेशी झाडं आहे. त्यामुळे त्याचा पर्यावरणावरती जो काही होणारे जो काही नुकसान आहे ते पण टाळता येऊ शकतं. आणि दुसरं महत्त्वाचं जे आहे, आम्ही ज्यावेळेस सर्वे केला त्या सर्वेमध्ये काही हेरिटेज वृक्ष आहेत. हेरिटेज वृक्ष म्हणजे काय की जे खूप महत्त्वाचे आहेत, अनमोल वृक्ष आहेत, त्या अनमोल वृक्षाला आम्ही वाचवलेलं आहे, त्याची संख्या दोनशे साठ आहे. त्याचबरोबर आम्ही जवळपास बावीसशे बावन्न झाडं ही आम्ही पुनर्रोपण करतोय, म्हणजे त्या टप्प्यामध्ये जी काही झाडं येणार आहेत ती झाडं आम्ही दुसरीकडे त्याला पुनर्रोपण करतोय, त्या ती पण नदीच्या किनारीच आम्ही झाडं पुनर्रोपण करणार आहोत. त्याचबरोबर पस्तीसशे पंच्याऐंशी झाडं जवळपास आम्ही रिटेन केलेली आहेत. रिटेन म्हणजे काय की आहे तशीच ठेवलेली आहेत, म्हणजे वाचवलेली आहेत. याचा अर्थ की उद्यान व वृक्ष संवर्धन विभागानं बरीचशी झाडं ही वाचवलेली आहेत. सर्वे करताना पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, त्याचबरोबर समतोल साधला जावा याचे आम्ही हे केले विचार केला आहे. त्या अनुषंगानं नागरिकांनाही संधी देण्यात आली की नागरिकांनी याबाबतचे जे काही आक्षेप असतील किंवा जे काही ऑब्जेक्शन असेल ते ऑब्जेक्शन नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला द्यावं आणि त्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण जे काही माहिती आहे त्या नदी प्रकल्प सुधार प्रकल्पाबाबतची ही सगळी माहिती आम्ही संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिली. त्या अनुषंगानं नागरिकांचे अभिप्राय आणि ऑब्जेक्शन आलेले आहेत, त्याची आज आम्ही चार तारखेला चार आठ दोन हजार पंचवीस रोजी आज सुनावणी घेण्यात आलेली आहे. त्या सुनावणीला नागरिक बहुसंख्य संख्येने उपस्थित राहिले. नागरिकांचे या ठिकाणी जे काही प्रश्न असेल किंवा जे काही ऑब्जेक्शन असेल ते ऑब्जेक्शन आम्ही निश्चितपणे आम्ही त्याचा स्वीकार केलेला आहे. त्या ऑब्जेक्शन आम्ही त्याची नोंद ठेवलेली आहे आणि त्या ऑब्जेक्शनच्या ऑब्जेक्शनच्या अनुषंगानं आमचा अभिप्राय आणि ते सगळे ऑब्जेक्शन्स हे आम्ही पर्यावरण विभाग त्याचबरोबर माननीय ट्री ऑथॉरिटी वृक्ष प्राधिकरण यांच्यासमोर सादर करू आणि त्यांच्यासमोर सादर केल्यानंतर त्याबाबतचा निर्णय जो आहे तो त्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या मान्यतेनंतर तो निर्णय होण्यात तो निर्णय हो होईल आणि तो निर्णय आपल्याला वेगळ्याने कळवण्यात येईल.
नक्कीच, परंतु नागरिकांचं असं म्हणणं आहे की आता काही झाडांची कत्तल केली जाते, याआधी देखील हजारो झाडं तोडले आणि आता तीन हजार झाडं तोडणार आहेत, याला सर्व नागरिकांचा विरोध आहे, तो थांबला पाहिजे प्रकल्प सध्या तरी, त्यावरती काय निर्णय घेणार?
सर्वात प्रथम तीन हजार झाडं तोडली जाणार नाही आहेत, एक हजार नऊ झाडं आहेत. एक हजार नऊ झाडांमध्ये बहुतांश झाडं जी आहेत त्यामध्ये मग आपण म्हणतो की ग्लिरिसिडिया आहे, ज्याचं जो ज्याचे रूट्स किंवा ज्याचे मुळं केमिकल रिलीज करत असतात किंवा जे पर्यावरणासाठी किंवा निसर्गासाठी त्याचा काहीच फायदा नसतो. त्याऐवजी आपण त्या ठिकाणी जी झाडं झाडं जरी कट करत असलो, बहुतांश झाडं ही मी म्हणतो तसं की इन्व्हेजिव्ह स्पेसिस आहेत, म्हणजे बाहेरचे परदेशी झाडं आहेत, परंतु आपण ती झाडं कट झाल्यानंतर जो काही त्याचा क्युम्युलेटिव्ह जे काही व्हॉल्यूम आहे किंवा एकूण जो काही होणारा जो काही त्याचा भार आहे, त्या भारासाठी आपण जवळपास अडतीस ते चाळीस हजार झाडं त्या ठिकाणी नवीन लावून लावण्यात येणार आहे. त्या झाडांमध्ये आपण बरीचशी झाडं अशी असणार आहे की जी बर्ड नेस्टिंग साईट्स म्हणजे पक्ष्यांसाठी आश्रयाची असणार आहेत, किंवा जी झाडं ज्याच्यामुळं आपला जमिनीचा कस सुधारणार आहे किंवा जमिनीची जी काही उत्पादन क्षमता आहे ती पण वाढणार आहे. त्याचबरोबर जे काही प्रदूषित पाणी जे आहे नद्याचं किंवा किनाऱ्याचं, ते प्रदूषित पाणी शोषणारी सुद्धा काही झाडं आपण त्या ठिकाणी लावणार आहोत. म्हणजे झाडांचा उद्देश, झाडं लावण्याचा उद्देश हा तर आपण यशस्वी करणार आहोत, परंतु यातली बहुतांश झाडं जी आहेत ती आपण वाचवलेली सुद्धा आहेत. काही हेरिटेज वृक्ष आपण म्हणतो त्यांना पण आपण वाचवलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी वृक्ष संवर्धन विभागानं त्या ठिकाणी त्यांचा पाहणी केल्यानंतर यात दुर्मिळ झाडं दुर्मिळ झाडं नाही दुर्मिळ झाडं आपण वाचवत आहोत.
काही दुर्मिळ झाडं पण देखील तोडली जातात असं सांगितलं जातं.
त्या ह्याच्यामध्ये जी येणारी झाडं जी आहेत त्यातली बहुतांश झाडं ही बाहेरची प्रजाती असल्यामुळं ती आपण प्राधान्याने ती कट करणार आहोत. आणि बहुतांश आपली देशी जी झाडं जी आहेत ती आपण आहे तशीच ठेवलेली आहेत आणि अनमोल वृक्ष आपण आहे तसेच ठेवून त्या ठिकाणी वृक्षांचं कमीत कमी वृक्ष कसे कट होतील याबाबत सुद्धा आम्ही काळजी घेतलेली आहे.
नमस्कार.